नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर अर्जुन इरिगायसी यानं आठव्या फेरीत अमेरिकेच्या फॅबियानोचा पराभव केला. विश्वविजेता भारताचा डी गुकेश मात्र अमेरिकेच्या हिकारू नाकामुराकडून आठव्या फेरीत पराभूत झाला. तसंच अग्रमानांकित मॅग्नस कार्लसनला देखील चीनी खेळाडूकडून हार पत्करावी लागली. आठव्या फेरीनंतर फॅबियानो 12 गुणांसह पहिल्या स्थानावर, 12 गुणांसह मॅग्नस कार्लसन दुसऱ्या, तर 11.5 गुणांसह गुकेश तिसऱ्या स्थानावर आहे. महिलांमध्ये आठव्या फेरीत भारताच्या हंपी कोनेरूचा पराभव झाला असला तरी 13.5 गुणांसह हंपी पहिल्या स्थानावर कायम आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या बेलारुसच्या आर्यना.